नागपुरातील माऊली महिला मंडळातर्फे पडोळे सभागृहात संक्रांत सोहळा आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माऊली महिला मंडळाच्या सर्व महिला सदस्य तसंच अध्यक्ष डॉक्टर पूजा धांडे यावेळी उपस्थित होत्या. महिलांसाठी यावेळी डान्स, उखाणे स्पर्धा, माऊली हास्य जत्रा, जोडी तुझी माझी अशा स्पर्धांचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमात उपस्थित महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तर कार्यक्रमात UCN media partner तर लोंढे ज्वेलर्सनं गिफ्ट पार्टनर म्हणून काम पाहिलं.
यामध्ये आम्ही महिलांना सुप्त गुणांना वाव देण्याकरता हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतो. त्यामध्ये डान्स, गाणे, आता तुम्ही बघताच आहे, या सगळ्या गुणांनी भरभरून आमच्या महिला तिथे सहयोग करतात. त्यानंतर आनंद मेळावा म्हणून आम्ही 200 ते 300 असे उद्योजिका आहे ज्या आपल्या घरगुती, त्यांना आम्ही मंच देतो, त्यांच्या बिझनेसला आम्ही एक्सपोजर देतो. त्याचप्रमाणे झाडे वाचवा झाडे जगवा आणि स्वच्छता अभियान अशा अनेक, बेटी बचाओ बेटी पढाओ अशा अनेक सामाजिक मुद्द्यांवर सुद्धा आम्ही आमच्या मंडळातून कार्यक्रम घेत असतो.
लोंढे ज्वेलर्स से इवेंट मैनेजर, आज मौली महिला मंडल से जो हल्दी कुमकुम कार्यक्रम आयोजित किया गया है, उसमें लोंढे ज्वेलर्स ने गिफ्ट स्पॉन्सर किया है. प्लस यहाँ पे ब्यूटीफुल बहुत सुंदर सुंदर लेडीज़ आई है, जिनका हमें काफ़ी अच्छा रिस्पॉन्स मिल रहा है.
10 वर्षापासून मी माऊली महिला मंडळमध्ये कार्यरत आहे. त्याचप्रमाणे माझ्या इथे माऊली महिला मंडळ आज हळदी कुंकवाचा दिवस आहे व त्याचप्रमाणे तिथे इथे महिला मंडळ मागच्या सहवास करत असतात. हर वर्षीप्रमाणे पूजाताई नवीन नवीन कार्यक्रम उपलब्ध राबवतात व त्यामध्ये महिला प्रतिसाद देतात. सर्वात जास्ती म्हणे आमच्या महिला ॲक्टिव्ह होतात आणि महिलांना एक प्लॅटफॉर्म मिळतो की घरातून त्या कशा बाहेर पडू शकतात व कशा पद्धतीने त्या आपल्या स्टेजवर एक आपला प्रतिसाद करू शकतात, असा त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो. आणि त्याचप्रमाणे पूजाताईला मी खूप खूप अभिनंदन देते की ती हर वर्षीप्रमाणे असेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम राबवत राहो आणि माऊली महिला मंडळाचं नाव असं समोर वाढत राहो.